एक आई पूर्ण संपते, एक आईजवळ काहीच उरत नाही. माझ्या मुलाला माहित नव्हतं या फोर्टीन फ्लोअरवर उडी मारल्यावर त्याला काय पुढे होणार आहे. त्याच्या डोक्यात त्या गेमवाल्यांनी फक्त सुसाईड हा एंड टास्क ठेवलेला, पण त्याला ते माहित नव्हतं की ते लागतं, ते दुखतं, हे त्याला माहित नव्हतं. भीती एक आई म्हणून मला त्याच्या जवळ सुद्धा जायला भीती वाटायला लागली होती. म्हणजे तो असा नेहमी बिहेव करायचा की मी आगेला घाबरत नाही, मला नाईफ दे, मला कंटिन्यू कट करायचं. हे सगळे चेंजेस आले की माझ्या मुलासोबत झालं ते अजून इंडियात होऊ देऊ नका. सेक्युअर करा, सेक्युअर नेटवर्क प्रोव्हाइड करा या जनरेशनला फक्त.
बातमी आहे पिंपरी चिंचवडची. पिंपरी चिंचवडमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेमध्ये एका पंधरा वर्षाच्या मुलाने स्वतःला संपवलं आहे. ब्लू व्हेल या ऑनलाईन गेमच्या नादात त्याने स्वतःला संपवलं आहे. पिंपरी चिंचवड शहरातल्या किवळे परिवारातील रुणाल गेटवे सोसायटीत पंचवीस जुलैच्या रात्री ही दुर्दैवी घटना घडली.
सहा महिन्यांपासून त्याच्यात खूप म्हणजे चेंजेस आले. म्हणजे तो मी काही बोलली की तो मला असं एकदम अशी उत्तरं द्यायचा, म्हणजे खूप विचित्र वेनी तो आन्सर करायचा. म्हणजे हो तो कधी म्हणायचाच नाही, कंटिन्यू बॅड वर्ड्स यूज करायचा. मी त्याला जर त्याच्या हातातनं लॅपटॉप घेतला जरी तर तो म्हणजे अंगावर यायचा, असा म्हणजे ॲग्रेसिव्हली बिहेव करायला लागला तो खूप, इतका की म्हणजे त्याला लिमिटच नव्हती. म्हणजे आम्हाला भीती वाटायला लाग मला भीती एक आई म्हणून मला त्याच्या जवळ सुद्धा जायला भीती वाटायला लागली होती. पण मी तरी त्याला कितीही झालं तरी मी त्याला फार ओढण्याचा प्रयत्न केला त्यातून बाहेर. मी जबरदस्ती काढायची, पण तो इतका हे होता की माझा जोर नाही पुरायचा त्याच्यावर. तो ते सगळं वापस घेऊन घ्यायचा लॅपटॉप. त्यानंतर मधात त्याला म्हणजे तो असा नेहमी बिहेव करायचा की मी आगेला घाबरत नाही, मला नाईफ दे, मला कंटिन्यू कट करायचं. हे सगळे चेंजेस आले. जो पोरगा या सगळ्या गोष्टींना खूप म्हणजे खूपच जास्त घाबरायचा, तो एक स्टेअर पण स्टेअरनं चढता चालता चालता खाली बसून जायचा. तो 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 स्टेअर्स पण सांभाळून उतरणारा पोरगा, त्यांनी हे स्टेप घेणं म्हणजे खूपच म्हणजे इमॅजिनेशनच्या वर आहे. मला मला फक्त एवढंच म्हणायचं आहे सगळ्यांना की जर हे गव्हर्नमेंटचा दोष आहे, बाकी कोणाचाच नाही. कारण आपल्या या नेटवर्कमध्ये जर गव्हर्नमेंट अशा साईट्स अलाउड करता मुलांपर्यंत पोहोचायला, आपली जन सगळं ऑनलाईन ॲक्सेस आहे, सगळं डिजिटलाइज्ड आहे, तर या डिजिटलाइजला पण तुम्ही सेक्युअर करा.
ॲक्च्युली हा गेम खेळायचा कधी मी पॅरेंटल लॉक पण लावलं होतं त्याला लॅपटॉपला जेव्हा नवीन दिला होता. तर आजकाल तुम्हाला माहिती आहे ना, काही होऊ शकतं. तुम्ही how to remove parental lock पोरं काढून टाकतात, त्याला काही एवढं विशेष नाही आहे. तसं त्यांनाही काढला. ओके, आता मला माहिती आहे की ऑनलाईन क्लासेस कंटिन्यू राहत नाही, काही वेळापर्यंत राहतं. त्यानंतर मग आपल्याला असं वाटतं की आता पोरगं अभ्यास करत आहे, परंतु काय करत आहे हे नाही माहीत, अभ्यास करत आहे हे माहिती आहे. बरं, त्यानंतर आपल्याला बघितलं त्याच्या क्लासमधले बरेच त्याचे मित्रही असतात, मग सगळेच आहे तर मग अभ्यासच करत आहे, ग्रुप डिस्कशन करत आहे, बरंच काही काही असतं, आपल्याला असं वाटतं. आता अटेन्शन तर देतो ना, पण तुम्ही चोवीस तास नाही देऊ शकत, तुम्हाला खरोखर नाही कळत, कारण हे पोरं ना हिस्ट्री वगैरे सगळं उडून टाकतात आणि पर्सेंटेज, टेम्परेचर काय, टेम टेम टेम्पररी फाईल, हे सगळं सगळं तुम्ही ट्रेसच नाही करू शकत त्यांना काय बघितलं. इव्हन त्याचे स्वतःचे दोन जीमेल I D आहे हे मला आज कळलं. एक माझं फक्त म्हणणं आहे की जसं आता आपण म्हणतो की बऱ्याच जसं ब्ल्यू वेल म्हणतो आपण, ब्ल्यू वेल आपण बॅन केला आहे, मोठं काम केलं आपण, तीन चार हजार पोरं मेल्यावर केलं ना, बरोबर ना? बरं, पण आता हे ब्ल्यू वेल सारखंच काहीतरी चालू आहे, जे आता मलाही एक्झॅक्टली माहीत नाही की तो गेम काय आहे. मला.
तुम्ही इथे मुलांपर्यंत असं काही पोहोचूच देऊ नका, त्या मुलांना काहीच कळत नाही. माझ्या मुलाला माहित नव्हतं या फोर्टीन फ्लोअरवर उडी मारल्यावर त्याला काय पुढे होणार आहे. त्याच्या डोक्यात त्या गेमवाल्यांनी फक्त सुसाईड हा एंड टास्क ठेवलेला, पण त्याला ते माहित नव्हतं की ते लागतं, ते दुखतं, हे त्याला माहित नव्हतं. असं कुठल्याच आईसोबत होऊ नये. त्याच्यामुळे मुलांपर्यंत तेवढंच पोहोचवा, हे गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. सेफ साईट्स पोहोचवा, सेक्युअर्ड साईट्स पोहोचवा, असं कुठलं मुलांपर्यंत पोहोचू देऊ नका. व्ही पी एन जे आहे, व्ही पी एन ते ओपन नेटवर्क आहे. त्या नेटवर्कमधनं आज आपल्या मुलांपर्यंत कोणीही पोहोचू शकतं. आणि काही गेम्स आहे किंवा काही ॲनिमेशन सिरीज आहे, मला नव्हतं माहित की ते ॲनिमेशन सिरीज फक्त व्ही पी एनवरच बघितल्या जातात. आज माझ्या मुलाचं झाल्यावर मला कळत आहे की तो ॲनिमेशन सिरीज आहेत त्या आपल्याला वाटतं कार्टून सिरीज आहेत, पण त्या सिरीज फक्त व्ही पी एनवरच बघितल्या जातात. का व्ही पी एनवरच बघितल्या जातात? त्या त्या ओपन नेटवर्क आहे. त्या सिरीजमधनं कोण तुमच्या मुलापर्यंत कसं पोहोचतं तुम्हाला कळणार पण नाही. त्या लॅपटॉपवर कधी त्या सिरीजच्या मधात कोण येईल कळणार पण नाही. ते एवढंच म्हणणं आहे गव्हर्नमेंटला, म्हणणं आहे माझं की माझ्या मुलासोबत झालं ते अजून इंडियात होऊ देऊ नका. सेक्युअर करा, सेक्युअर नेटवर्क प्रोव्हाइड करा या जनरेशनला, फक्त सेक्युअर नेटवर्क प्रोव्हाइड करा, बाकी काहीच नाही. दुसरा आर्य येणार नाही, पण दुसरा आर्य कोणाला बनू पण देऊ नका. हे काही पूर्ण संपते, हे काही जवळ काहीच उरत नाही, काहीच उरत नाही.
रावेत पोलिसांनी याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. मात्र या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. ब्लू व्हेल, पबजी यासारख्या जीवघेण्या ऑनलाईन गेमवर बंदी असताना सुद्धा हे लहान मुलांच्या फोनमध्ये इन्स्टॉलच कसे होतात आणि यावरती सरकार निर्बंध का आणत नाहीत, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात.